पंचवीस हजार रुपयास तोळा याप्रमाणे एक किलो सोनं देतो असं सांगून साडेबारा लाखांची फसवणूक करणाऱ्या भामट्यास राधानगरी पोलिसांनी ताब्यात घेतलं. राधानगरी तालुक्यातील कळकवाडी येथील सत्तावन्न वर्षीय वसंत शिवाजी भोसले यांना केळोशीपैकी कुंभारवाडीतील भाऊसो कृष्णात कुंभार यांना ओळखीचा फायदा घेत पंचवीस हजार रुपये तोळा याप्रमाणे एक किलो सोनं देतो असं सांगून येथील वसंत भोसले यांचा विश्वास संपादन करून त्यांना तारळे गावात बोलावलं. तिथं कुंभारला दोन लाख पन्नास हजार रुपये तसेच शिरगाव इथं दीड लाख रुपयांची रोख रक्कम दिली. नंतर वेळोवेळी वसंत भोसले यांनी फोन करून आठ लाख एकोणसाठ हजार रुपये असे एकूण बारा लाख एकोणसाठ हजार रुपये भाऊसो कुंभार यांना दिले. व्यवहारात ठरल्याप्रमाणे सोने अगर पैसे परत दिले नसल्यानं वसंत भोसले यांची फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यावर या भामट्याच्या विरोधात राधानगरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. राधानगरी पोलिसांनी भामट्यास ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं भाऊसो कुंभारला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार शेळके आणि खामकर हे करत आहेत.
मी आणि म भाऊ सो कृष्णा कुंभार, केळुशी पैकी कुंभारवाडी, याची माझी एक मै वर्षापूर्वीपासून ओळख. त्या ओळखीचा माझ्या ह्या गैर ह्याचा म्हणजे माझ्या भोळेपणाचा त्यानं फायदा घेऊन मला म्हटला की म अण्णा, मला अण्णा म्हणायचा, अण्णा असं असं माझ्याकडे एक पंचवीस हजारनं तोळा देणारी पार्टी आहे, तुम्ही किती घेणारा? मी त्या ह्याच्या लालसेपोटी मी त्या ह्याला कबूल झालो आणि म्हटला, तो म्हटला मी पण घेणार आहे, तुम्ही पण घे घे- घेणार आहे काय? मी म्हटलो यस यस. म्हटल्यावर मी थोडं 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 त्याला पैसे देत गेलो. आजपर्यंत पंधरा लाख रुपये त्याला दिले. पंधरा लाख रुपये देऊन पैसे दिल्यावर त्याला त्याकडे मागाय गेल्यावर तो म्हटला की कधी दिल्यात पैसे, कधी घेतल्यात? आणि मी ही पोलीस स्टेशनची चार महिने हेलपाट मारल्यानंतर मी हे पैसे काय मी माझ्या ब- खिशातलं नव्हे किंवा ह्याच्यातलं नव्हे, मोलमजुरी दुधाच्या धंद्यातनं ह्याच्यातनं पैसे मिळवून मी रुपा रुपया पोरग्या लग्नासाठी किंवा नोकरीसाठी म्हणून ठेवला होता. ते असं ह्याला दीत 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 गेलो. आता म्हणतोय कुणी कुणी घेतल्यात पैसे आणि कुणी घेतल्यात. मग मी पोलिसाची हे हेलपाट मारतोय आता चार महिने. चार महिन्यानंतर आत्ता कुठं वाचा फुटली की काल त्याला अटक झाली आणि आज मी पोलीस स्टेशनच्या दारात आता आहे. पोलीस आता त्याला ते- तीन दिवसाची हे हे मिळाली, कोठडी मिळाली. तर मला लवकरात लवकर ह्यातनं न्याय मिळून पोलिसांच्या खात्यातनं असो, अन्य कुठल्या माध्यमातनं असो, मला न्याय नाही मिळाला तर आत्महत्येशिवाय माझ्याकडे पर्याय दुसरा नाही.